गव्हाची खीर पौष्टिक तर आहेच, पण चवीला पण खूप रुचकर लागते, पण बनवायला कठीण वाटते. परंतु आता पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळे पानावर वाढण्यासाठी गव्हाची किंवा तांदळाची खीर लागणारच. तर ही खीर सोप्या पद्धतीने अगदी अर्ध्या तासात कशी बनेल याची रेसिपी आज आपण बघत आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर गव्हाची खीर बनविण्यासाठी इथे मी विकतचा दलिया घेतलाय, यालाच आपण गव्हाचा रवा म्हणतो. आपण घरगुती पारंपरिक पद्धतीने सुद्धा हा रवा बनवू शकता, परंतु पितृपक्षात पान घालण्यासाठी भरपूर असे पदार्थ बनवावे लागतात, तर त्यामध्ये वेळ आपला जास्त जातो आणि म्हणून आपण एक कमी वेळात ही खीर तयार होण्यासाठी या प्रकारचा दलिया नक्कीच वापरू शकता. आपल्या बाजारामध्ये, किराणा दुकानामध्ये हा सहज मिळून जातो. बघा, या ठिकाणी इथे मी या प्रकारचा दलिया आणलेला आहे. बघा, छान असा बारीक आहे, शिजायला पण फार कमी वेळ लागतो आणि अतिशय कमी वेळात ही खीर तयार होते. तर इथे मी तुम्हाला एक छोटी वाटी गव्हाच्या रव्याची म्हणजे दलियाची खीर बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी एक कुकरचा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हा रवा, हा दलिया घातला आहे आणि त्यामध्ये पाणी घालून आपण याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. या प्रकारे बघा, थोडंसं भुरकट असं पाणी याचं निघतं. हा गव्हाचा रवा म्हणजेच दलिया असल्यामुळे याला शिजण्यासाठी वेळसुद्धा जास्त लागतो आणि याला पाणीसुद्धा मोकळं लागतं. तर यासाठी इथे मी साधारण 5 वाट्या पाणी घालणार आहे. जर आपण घरगुती पद्धतीने गव्हाचा रवा बनवला तर 6 वाट्या पाणी घालावं. आता इथे कुकरमध्ये आपण खाली पाणी घातलं आहे, त्यावर स्टँड ठेवलं आहे आणि त्यामध्ये हा डबा ठेवलेला आहे. यावरती आपल्याला एक प्लेट झाकण ठेवायची आहे किंवा तुम्ही एखादा आपल्याकडे एक पसरट डबा असेल तर त्या डब्यातसुद्धा ठेवू शकता, म्हणजे वेगळं प्लेट वगैरे ठेवायची गरज पडणार नाही. आता कुकरमध्ये ठेवून आपण साधारण एक 5 ते 6 शिट्या या प्रकारे काढून घेतलेल्या आहेत. बघा, हा दलिया छान असा शिजून तयार आहे, एकदम छान शिजलेला आहे आणि अशा प्रकारच्या दलियाची किंवा या गव्हाच्या खिरीचा अजिबात त्रास होत नाही. बऱ्याचदा आपण गव्हाचा रवा बनवतो पारंपरिक पद्धतीने, परंतु त्याचे सालं वगैरे व्यवस्थित निघालेले असले आणि खीर शिजलेली नसली तर पोट दुखण्याचा त्रास होऊ शकतो. आता हा शिजलेला जो दलिया आहे तो आपण एका कुकरमध्ये काढून घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी गूळ घालायचा आहे. तर आपल्याकडे शक्यतो लाल गूळ असेल तर तोच घालावा, म्हणजे खिरीला छान असा लाल रंग येतो. माझ्याकडे थोडासा या प्रकारे पिवळसर रंगाचा गूळ आहे, तोच मी घातलेला आहे. सध्या गॅस बंदच ठेवलेला आहे मी. गूळ छान असा मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅस पेटवायचा आहे आणि एकसारखं चमच्याने या प्रकारे हलवत राहायचं आहे. थोड्या वेळानंतर हा गूळ छान असा पातळ होतो.
आता यावेळेस आपल्याला एक विस्क किंवा रवी घ्यायची आहे आणि थोडंसं गूळ आणि या दलियाला असं घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी खीर तयार होईल ती छान अशी एकसंघ होईल. गव्हाचा रवा तसा बारीकच असतो, त्याला एवढं घुसळण्याचं काम नसतं, परंतु असं घुसळलं तर छान असं एकसंघपणा या खिरीला येतो. बघा, आपल्याला घट्ट पातळ जशी खीर हवी त्यानुसार आपण यामध्ये थोडं पाणीसुद्धा घालू शकता. तर या गुळाच्या खिरीमध्ये सुक्या खोबऱ्याचे काप आणि काजूंची चव खूप छान लागते, तर ते मी इथे घातलेले आहेत. थोडे थोडे करून घालायचे किंवा आवडीनुसार आपण यापेक्षा आणखी घालू शकता. आपल्याला आवडत असलं तर आपण यामध्ये बदामसुद्धा घालू शकता. आणि एक छानशी उकळी आपल्याला येऊ द्यायची आहे. बघा, गव्हाची खीर इथे आपली तयार आहे. साधारण 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपण हिला छान अशी उकडून घेतली आहे, शिजवून घेतलेली आहे. म्हणजे खोबऱ्याचे काप आणि काजूचे कापसुद्धा छान शिजलेले आहेत. तर आता ही खीर मी घट्टच ठेवली आहे, कारण यामध्ये आपण दूध घालणार आहोत. जर आपल्याला दूध घालायचं नसेल तर आपण पाणीसुद्धा घालू शकता, परंतु ही गव्हाचा दलिया किंवा गव्हाचा रवा शिजतानाच आपण दूध घालू नये, नाहीतर काय होतं, खीर आपली काळी पडू शकते. तर आता आपण ही खीर लगेच सर्व करायला घेऊया. तर या ठिकाणी तयार आहे आपली अतिशय कमी वेळात तयार होणारी पौष्टिक अशी खीर. या पितृपक्षात तुम्ही या पद्धतीने सोप्यात सोपी कमी वेळात तयार होणारी खीर नक्कीच बनवा. चवीला अप्रतिमच लागते आणि कोणत्याही प्रकारचा त्रास आपल्याला खीरेपासून होत नाही. जेव्हा आपण सर्व करणार त्यावेळेस आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे, तूप घालायचं आहे आणि अशी खीर चवीला अप्रतिम लागते. जर आपण त्यामध्ये अगोदरच दूध घातलं तर ती काळी पडू शकते. तसेच यामध्ये आपण गूळ घातलेला असतो, त्यामुळे यात जर आपण दूध अगोदरच उकळी आणतानाच घातलं तर दूध असं फाटल्यासारखं दिसतं आणि मग छान असं टेक्स्चर त्या खिरीला येत नाही. मग या पितृपक्षात या पद्धतीची खीर नक्की बनवून बघा. फार सोप्यात सोपी, अतिशय मन तृप्त करणारी आणि वड्यांसोबत तर खूपच छान लागते. एरवीसुद्धा आवड म्हणून आपण ही खीर सहज बनवू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, शेअर करा, अगदी नवशिक्यांपर्यंतसुद्धा पोचवा ज्यांना गव्हाची खीर आवडते परंतु बनवायला कठीण वाटते. यात काही तुम्हाला शंका वगैरे असल्या तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.